नमस्कार सर्वांना, AK perfection अकॅडमीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. अतिशय महत्त्वपूर्ण सूचना देण्यासाठी आज इथे मी तुमच्यासमोर आलेलो आहे. बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना म्हणजेच ICDS मुख्य सेविका अंगणवाडी पर्यवेक्षिका. आपण बघा Hallticket च्या संदर्भामध्ये सर्वांनाच उत्सुकता लाभलेली आहे की केव्हापासून Hallticket हे येणार आहे, तर त्याच गोष्टीवरती चर्चा करण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. आता बघा, कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत हे पेपर असणार आहे, त्यानंतर या शेवटच्या दिवसामध्ये आपण काय करायला हवं, ओके, त्या प्रत्येक गोष्टी तुम्हाला सांगतो. ओके, टेस्ट सिरीज बघा, शेवटच्या दिवसामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी टेस्ट सिरीज सॉल्व्ह करतील ना त्यांना एकदम परफेक्ट नॉलेज येईल की कशा प्रकारे पेपर सॉल्व्ह करायचा, टाइम मॅनेजमेंट जे असते. ओके, सर्वांनी अगोदर काय करा, या व्हिडिओला लाईक करून घ्या, कारण की बघा तुम्हाला टाइम मॅनेजमेंट कशा प्रकारे कव्हर करायचं ते सर्वच सर्व सांगतो. ओके, आज बघा कुठंतरी Hallticket ची लिंक मी टाकलेली आपल्या टेलिग्राम चॅनलला. ओके, ही आनंदाची बातमी आहे, समजून घ्या, कारण की खूप दिवसापासून आपण ज्या गोष्टीची प्रिपरेशन करत आहे त्या गोष्टीचं जी काही तारीख आहे हे जाहीर झालेली आहे. ओके, बघा आता तुम्हाला अगोदर डेट सांगून देतो आणि त्यानंतर तुम्हाला टाइम मॅनेजमेंट कसं करायचं आहे, टेस्ट सिरीज लावायची आहे, परंतु कशी लावायची, कुठून लावायची, कोणत्या नोट्स या शेवटच्या दिवसात जर वाचल्या तर आपल्याला चांगल्या प्रकारे स्कोर मिळू शकतो, या प्रत्येक गोष्टीवरती चर्चा करूया. बघा आता आपण एक कोर्स लॉन्च केला होता, ICDS महिला व बाल विकास विभाग मुख्य सेविका पर्यवेक्षिका कोर्स. स्पेशल ऑफर होती, 250 रुपये याची किंमत होती, परंतु आज बघा कुठंतरी परीक्षेची डेट ही लॉन्च झाली आहे, त्या कारणाने आज मी तुमच्यासाठी या कोर्सची किंमत 250 रुपये न ठेवता फक्त आणि फक्त 200 रुपये ठेवत आहे. ओके, यामध्ये तुम्हाला सर्वचे सर्व बघा 10 फुल मॉक टेस्ट मिळणार आहे, संपूर्ण संगणक नोट्स आणि व्हिडिओ, म्हणजे 10 मार्काची एकदम 100% तयारी करून देतो, जेणेकरून तुम्हाला TCS चे सर्व प्रश्न मिळतील. 400 प्लस तांत्रिक प्रश्न, ज्याच्यामध्ये पोषण अभियान असो किंवा ICDS चे असो किंवा कायदे असो, त्या प्रत्येक गोष्टी त्यामध्ये असतील. त्यानंतर बघा मराठीची नोट्स आहे, जे तुम्ही वाचल्यानंतर तुम्हाला पैकीच्या पैकी स्कोर मिळेल. त्यानंतर GK बऱ्यापैकी याच्यातून प्रश्न येतात, जे खालील मी टॉप 1500 मोस्ट रिपीटेड क्वेश्चन आहेत ना, ते जरी रीडिंग केलं तरी तुम्हाला 5 ते 6 गुण आरामात मिळू शकतात, क्वेश्चन सॉल्व्ह होऊ शकतात. ओके, त्यानंतर गणित आणि बुद्धिमत्तेची तुम्हाला सोडवण्यासाठी PYQ प्रश्न सुद्धा आपण सेट केलेले आहे. आता चर्चा करूया ते म्हणजे काय, तर बघा परीक्षेचे सविस्तर वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. कशाचं बघा बरं, आपल्या समोर आलेलं आहे Integrated Child Development Service Scheme ICDS exam schedule. Okay, हे बघा पोस्ट नेम काय आहे, सुपरवायझर. तर केव्हापासून आपल्याला Hallticket हे डाउनलोड करता येतील आणि कोणत्या संकेतस्थळावर, तर बघा वेबसाईट आहे www.icds.go.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. कधी, तर 7/2/2025 ला. आजची तारीख किती आहे तर 6 आहे आणि उद्याची तारीख किती आहे तर 7, म्हणजे उद्याला आपल्याला हे आपले जे काही Hallticket आहे ते डाउनलोड करता येतील. आता बघा परीक्षा कधी पासून स्टार्ट होणार आहे आणि दुसरी गोष्ट टाइम मॅनेजमेंट कसं करायचं, टेस्ट सिरीज कशी लावायची, ते प्रत्येक गोष्ट सांगतो. आपण जो कोर्स सेट केला आहे ना तो एकदा ओव्हरव्ह्यू बघून घ्या. ओके, आवडला तरच परचेस करा, 100% रिफंडची गॅरंटी देतो तुम्हाला. जर टेस्ट सिरीज जर आवडली नाही तर 100% रिफंड. ओके, टेस्ट सिरीज आवडली नाही तर. आता बघा इथं काय दिलेलं आहे, फ्रायडे 14 फेब्रुवारीला म्हणजे व्हॅलेंटाईन डेला आपला पहिला पेपर असणार आहे. ओके, बघा आता 90 मिनिटाचा वेळ वगैरे हा टायमिंग वगैरे आहे, म्हणजे 14 तारखेपासून आपला काय असणार आहे, पेपर असणार आहे. कोणत्या पोस्टचा, तर सुपरवायझर पोस्टचा. ओके, 3 शिफ्टमध्ये बघा टोटल शिफ्ट किती आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 14 शिफ्टमध्ये बघा इथं अनुक्रमणिका आहे सिरियल नंबर 14, कुठंतरी 14 शिफ्टमध्ये काय असणार आहे तर आपले हे पेपर असणार आहे. ओके, आता तुम्हाला सांगतो टाइम मॅनेजमेंट करण्यासाठी काय करायचं आहे. माझ्या लॅपटॉपची स्क्रीन तुमच्या समोर आहे. सर्वांनी काय करा माहिती आहे का, ICDSचा ज्या ज्या विद्यार्थिनींनी फॉर्म भरलेला आहे त्या विद्यार्थिनींसाठी एक टेस्ट मी फ्री ऑफ कॉस्टमध्ये ठेवतो आज. टेस्ट क्रमांक 1 बघा, जे टेस्ट नंबर 1 आहे ना ते तुमच्यासाठी आज फ्रीमध्ये अवेलेबल करून देतो. आज फ्री टेस्ट तुमच्यासाठी अवेलेबल करून देतो. त्यासाठी सर्वांनी काय करायचं आहे, प्ले स्टोअरला व्हिजिट करायचं आहे. कुठं व्हिजिट करायचं आहे तुम्हाला, प्ले स्टोअरला व्हिजिट करायचं आहे. प्ले स्टोअरला व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला सिंपल तिथं काय एंटर करायचं आहे, AK Perfection Academy. बघा हे जे आहे ना स्पेलिंग AK Perfection Academy बॉटमला आपल्याला दिसून, हे बघा इथं आहे AK Perfection Academy. ह्या लोगोचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. तिथं तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये पहिली जे फुल मॉक टेस्ट आहे ते फ्रीमध्ये असणार आहे. ओके, कुठंतरी परीक्षेची तारीख जाहीर झाली म्हणून. आणि उद्यापासून मी काय करतो माहिती आहे का, तुमच्यासाठी एक महामॅरेथॉन सेशन अरेंज करतो. सकाळी 10 वाजतापासून आपलं ते महामॅरेथॉन सेशन असणार आहे, सकाळी 10 वाजतापासून, ज्यामध्ये टॉप मोस्ट मी जवळपास 300 प्रश्न कव्हर करतो. कशाचे, ICDS पोषण या दोन टॉपिकवरती. ठीक आहे, ICDS योजना व कायदे आणि पोषण अभियान याच्यावरती 300 प्रश्नांचं महामॅरेथॉन सेशन घेऊन येतो, जेणेकरून तुमची चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस झाली पाहिजे. आणि तुम्हाला जर या बघा आता 14 तारीख, आजची आहे 6 तारीख, तुम्ही जर 6 ते 14च्या दरम्यान, ओके, 6 ते 14च्या दरम्यान 10 टेस्ट जरी सॉल्व्ह केल्या, बघा ह्या ज्या 10 टेस्ट आहेत ना, 10 फुल मॉक टेस्ट, ह्या जरी सॉल्व्ह केल्या तरी तुम्हाला चांगल्या प्रकारे स्कोअर पडू शकतो, तुमचं सिलेक्शन 100% होऊ शकते. एकदा तुम्हाला मी कोर्स दाखवतो, वेट बघा एकच मिनिट. बघा माझ्या मॉनिटरची स्क्रीन तुमच्या समोर आहे. ओके, इथं बघा ICDS संपूर्ण ICDS मुख्यसेविका पर्यवेक्षिकेचा जो काही कोर्स आहे ऑल कोर्सेसमध्ये जातो. आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुमच्यासमोर अशी स्क्रीन येईल, त्यापैकी संपूर्ण ICDS मुख्यसेविका पर्यवेक्षिका कोर्स जो आहे व्ह्यू कंटेंट बघूया आपण काय काय आपण याच्यात ॲड केलेलं आहे. सर्वप्रथम तर तुम्हाला मी सिलेबस ॲड केलेला आहे की कशा प्रकारे सिलेबस आहे, कशा प्रकारे तुम्ही अभ्यास करू शकता, टोटल याच्यामध्ये दिलेलं आहे. एकच मिनिट, बघू शकता टोटल तुम्हाला एवढं डिटेलमध्ये जाहिराती सुद्धा अशा प्रकारचं तुम्हाला सिलेबस मिळणार नाही जो आपण काढलेला आहे. बघू शकता एकदम डिटेल सिलेबस आहे, तुम्ही काय वाचलं काय सोडलं ते तुमच्या लक्षात येऊन जाईल. त्यानंतर बघा तुम्हाला मराठी व्याकरणची नोट्स आहे, ते वाचल्यानंतर तुम्हाला पैकीच्या पैकी स्कोर मिळेल. त्यानंतर गणित बुद्धिमत्तेचे 1000 प्रश्न आहेत जे सॉल्व्ह करायचे आहेत तुम्हाला. त्यानंतर बघा 400 IMP तांत्रिक MCQ notes आहे, बघू शकता तुम्ही. एकच मिनिट तुम्हाला दाखवतो. बघा आता अशा प्रकारची नोट्स आपण सेट केलेली आहे. एकात्मिक बाल विकास कार्यक्रम सन 1975 पासून राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या कितव्या जयंती दिनी सुरू करण्यात आला आहे, तर 106व्या. अशा प्रकारे बघा तुम्हाला प्रश्न आणि उत्तर दिलेले आहेत. ओके, आणि डिटेल सोल्युशन सुद्धा याच नोट्समध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. म्हणून सर्वांनी काय करायचं आहे, या कोर्सचा अवश्य फायदा घ्यायचा आहे. तुम्हाला बघा जास्तीत जास्त 15 मिनिटांमध्ये हा जो कोर्स आहे 250 रुपयाचा आज फक्त आणि फक्त तुम्हाला 200 रुपयामध्ये मिळत आहे. उद्या परत ही प्राइस इन्क्रीज होणार आहे, म्हणून सर्वांनी याचा फायदा घ्यायचा आहे. तर आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढंच, इथेच थांबूया. सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.